नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मनुष्य जीवनाचे कोडे सोडविणारे आध्यात्मिक ज्ञान हे केवळ भारतीय गुरुकडे आहे. आज गुरुपौर्णिमा, पौर्णिमेचे तेज हे गुरुचे आशीर्वाद आणि शिकवण वाढवते. आध्यात्मिक साधना, ध्यास आणि आत्मचिंतनासाठी एक आदर्श वातावरण तयार करते. गुरु हे शिष्याचे जीवन अंधारातून बाहेर काढून प्रकाशमय करतात. भारतात ऋषीमुनी व संतांची परंपरा अविरत सुरू राहील, असे प्रतिपादन प्राचार्य लतीफ मनेर यांनी व्यक्त केले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSEमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात पार पडले. प्राचार्य लतीफ मणेर यांच्या हस्ते माता सरस्वती, महर्षी व्यास व लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी संगीत विभागाच्या मुलींनी गुरूंचे गुणगान गाणारे गीत सादर केले. इयत्ता सहावीच्या कुमार अवनीश शिंदे या विद्यार्थ्याने गुरुदेव भव या विषयावर मनोगत व्यक्त केले. सहाय्यक शिक्षक मेहबूब संदे त्यांनी गुरुभक्ती व तिचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच इयत्ता सहावीच्या मुला मुलींनी नृत्याविष्कार सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढविले. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रशालेतील सर्व शिक्षक बांधवांचा आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा यथोचित सन्मान प्राचार्य लतीफ मणेर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. या गुरुपौर्णिमेनिमित्त संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी सर्वांना शुभेच्छा दिलेत. कार्यकारी संचालक PT Patil यांचं मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमाला पर्यवेक्षक राजश्री चव्हाण, अंकिता गडदरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर, संगीत शिक्षक सतीश सदाकळे, राजेंद्र केंगार, कला शिक्षक अमित माळकरी, प्रमोद दिवाण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमारी तन्वी देवकर, कुमारी दिव्या शहा यांनी केलेत, तर आभार कुमारी गायत्री पाटील यांनी मानलेत. Laxman Patil, 7 Star News, Vita.